लातूर जिल्ह्यातील हाडोळती गावातील वृद्ध शेतकरी अंबादास पवार व त्यांची पत्नी मुक्ताबाई पवार यांचा व्हिडिओ अलीकडेच समाज माध्यमांवर आणि टीव्ही चॅनल्सवर झळकलाय. बैलजोडी नसल्यामुळे स्वतःच्या खांद्यावर अवताचे जोत घेऊन शेतीची कामे करत असलेल्या या दाम्पत्याचे चित्र सर्वांना अंतर्मुख करणारे ठरले. या भावनिक क्षणी समाजाच्या सुखदुःखात नेहमी सहभागी होणारे लोकनेते माननीय रवींद्र बाबा शंकरराव देवरे, राहणार नवी वेज, तालुका कळवण, जिल्हा नाशिक यांनी स्वतः पुढाकार घेत हा व्हिडिओ पाहताच हाडोळती गाठले. त्यांनी शेतकरी दाम्पत्याची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांची व्यथा जाणून घेतली आहे आणि एकावन्न हजार रुपयेची रोख स्वरूपात मदत सुपूर्त केली आहे. या मदतीवेळी शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. रवींद्र बाबा देवरे हे सामाजिक कार्यात नेहमीच आघाडीवर असतात. गरजू, अनाथ, उपेक्षित घटकांना मदतीचा हात देत असतात. त्यांनी अनेकांचे आयुष्य उजळवले. हाडोळतीच्या या घटनेने पुन्हा एकदा त्यांच्या संवेदनशीलतेची प्रचिती दिली आहे.
काहीतरी आपण मदत करावी, या समाजाचं काहीतरी देणं लागतं, या हेतूने मी त्यांना आज पन्नास हजार रुपयाची मदत मी माझ्या परिवाराच्या वतीने करतो आहे. याच्यामध्ये कुठलाही राजकीय स्वार्थ नाही, फक्त समाजाने बोध घ्यावा किंवा अशा असणाऱ्या अडचणीतल्या शेतकऱ्यांना वर काढण्याचा समाजाने प्रामाणिकपणे प्रयत्न करावा, एवढीच माझी इच्छा आहे.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.